पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या जनसंज्ञापन विभागात मी माधुरी नवले आजच्या बातमीपत्रात आपले स्व स्वागत करते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची विद्यार्थिनी रिया दशरथसिंग परदेशी या विद्यार्थिनीची दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्ली राजपथ येथे होणाऱ्या प्रजासत्ताक दिन परेडसाठी निवड झाली आहे यानिमित्त रिया परदेशी हिचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाशी संलग्नित असलेल्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय करमाळा येथे रिया परदेशी ही शिक्षण घेत आहे राष्ट्रीय सेवा योजना विभागातून तिची निवड झाली आहे दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरू होणाऱ्या सराव शिबिरात ती सहभागी होणार आहे राष्ट्रीय सेवा योजना विभागाकडून रिया परदेशीला मार्गदर्शन लाभले तिच्या या निवडीबद्दल कुलगुरु प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महाणवर यांच्या हस्ते सत्कारही करण्यात आला यावेळी कुलसचिव योगिणी घारे राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे परीक्षा विभागाचे प्रभारी संचालक डॉक्टर मलिक रोकडे आदी उपस्थित होते धन्यवाद